हेरवाड येथे हनुमान मंदिरात चौकट पूजन संपन्न. हेरवाड येथील जागृत देवस्थान श्री हनुमान मंदिराचा चौकट बसवण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. परमपूज्य रत्नकांत शिंदे काकाश्री यांच्या हस्ते चौकट पूजन करण्यात आलं. यावेळी आरतीसह विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी मोठ्या संख्येनं गावातील महिलांनी दुर्डी गारवा घेऊन या कार्यक्रमात सहभागी झालेल्या होत्या. गावातील ऐतिहासिक जागृत देवस्थान असलेल्या श्री हनुमान मंदिराच्या गाभाऱ्याचं बांधकाम लोकवर्गणीतून सुरू झालंय. गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या मंदिराचं बांधकाम गावातील भक्तांच्या माध्यमातून सुरू झाल्यानं लवकरच गाभाऱ्याचं बांधकाम पूर्ण होणार आहे. अनेक भक्तांनी या बांधकामासाठी सढळ हाताने मदत केली आहे. मंदिराच्या गाभारा बांधकामासाठी भक्तांनी देणगी देऊन सहकार्य करावं असं आवाहन यावेळी करण्यात आलंय. आज मंगळवारी सकाळी चौकट बसवण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सरपंच रेखा जाधव, उपसरपंच दयानंद पाटील, दिलीप पाटील, वसंतराव देसाई, मंगल चव्हाण, चंद्रकला पाटील, सुवर्ण अपराज, लकापा अकिवाट, पुजारी गुरव बांधव यांच्यासह ग्रामपंचायतीने सर्व पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी, हनुमान भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.